नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि स्वादिष्ट अशी मोड आलेल्या मटकीची भाजी. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. तर मी तुम्हाला मटकी भिजू घालण्यापासून ते मटकी करण्यापर्यंतची पूर्ण प्रोसेस सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. स्वच्छ असे 1 ते 2 वेळा पाण्यानं धुवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये पाणी घालायचे आणि त्याला झाकण ठेवून रात्रभर किंवा दिवसभर तुम्ही भिजवून ठेवू शकता. तर त्याला भिजू घालायचे, छान अशी फुलली पाहिजे. तर बघू शकता मटकी छान फुलून असे दुप्पट झालेली आहे. आता ह्याचे पाणी सर्व गाळून घ्यायचे आहे. तर इथे मी कटोरी घेतलेली आहे. कटोरीच्या वर जाळी घेतली आहे, त्यामध्ये कपडा घालायचा आणि त्या कपड्यावर पूर्ण मटकी आपल्याला गाळून घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी थोडेही ठेवायचे नाही आहे. ह्याला गाळून घेतल्यानंतर त्याला घट्ट अशी गाठ मारून एकदम गरम गरम हवेच्या ठिकाणी किंवा जिथे आपल्या घरामध्ये गरम वातावरण असेल किंवा तुम्ही पोत्यामध्येही भिजू घालू शकता, पोत्यामध्येही मोड आणायला ठेवू शकता. तर पण इथे मी टिफिनच्या डब्यामध्ये पोळी डब्यामध्ये ठेवलेले आहे. तर आता त्याला झाकण लावून रात्रभर असे ठेवून द्यायचे आहे, म्हणजे त्याला मोड छान येतील. तर बघा मी रात्रभर मटकी ठेवली होती डब्यामध्ये, तर त्याला किती छान असे मोड आलेले आहेत. कपड्याच्या बाहेरही त्याचे मोड आलेले आहेत. तर काढून बघूयात. बघू शकता किती मस्त मोड आलेले आहेत. विकतची मटकी घेण्यापेक्षा शक्य होईल तितके तुम्ही घरीच मटकी भिजू घाला आणि घरची मटकी खा, कारण बाहेरचं कसं असतं, कोण कसं करते काय करते आपल्याला माहिती नसतं. तर मटकीला छान मोड आलेले आहेत. चला तर भाजीची तयारी करूयात आता. तर इथे मी पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला हवी तितकी मटकी घ्यायची. त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मटकी शिजेल असं. आणि त्याला 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर मटकी इकडे शिजायला घेतलेली आहे, तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊयात. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेले आहे. तेल छान असे कडकडीत गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे, थोडीशी खसखस घालायची, 1 चमचा किंवा अर्धा चमचा,
पूजा कोण केली नाही? आत्ताच आवरलं म्हणा.
थोडेसे धने घालायचे.
बसले का म्हणा, बसले.
सर्व मसाले आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये मी 4-5 पाकळ्या लसूण आणि थोडीशी अद्रक घातली आहे. थोडेसे खोबरे बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खोबऱ्याचा किसही घालू शकता.
आता त्याला मंद आचेवर छान असे परतून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये एक टोमॅटो आणि एक कांदा घालायचा आहे. ह्याला 1 ते 2 मिनिटे छान असं भाजून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला तयार होईल. तर बघू शकता कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत मी त्याला तेलामध्ये परतवून घेतलेले आहे. आता त्याला मिक्सरच्या डब्यामध्ये घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालून थोडं थोडं पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ह्याची पेस्टही तयार आहे. आता भाजीला फोडणी टाकूयात. तर इथे कढई परत ठेवलेली आहे, त्याच कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी आणि थोडेसे जिरे टाकायचे आणि जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो मसाला टाकायचा. त्याला छान असं परत 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे जोपर्यंत आपल्या मसाल्याला परत तेल सुटत नाही तोपर्यंत.
हो, 500 रुपये.
तर इथे मी 2-3 मिनिटे त्याला परतवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मसाले घालायचे. तर इथे 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि मिसळ मसाला घातलेला आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला आहे. ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मसालाही छान परतून घेतलेला आहे, त्याला छान असे तेल सुटलेलं आहे. एकदम झणझणीत अशी मिसळ तयार होणार आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्की बनवा. आता यामध्ये जी आपण मटकी शिजवून घेतली होती ती टाकायची आणि परत याला मिक्स करून घ्यायची. आता परत ह्याला जास्त वेळ आपल्याला काही शिजवायची गरज नाही आहे, कारण आपण मसालाही 1 ते 2 मिनिटे तेलामध्ये परतवून घेतलेला आहे आणि मटकीही शिजवून घेतलेली आहे. ह्याला फक्त 1 ते 2 मिनिटेच उकळी आणून घ्यायची आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ. लक्षात राहू द्यायचं आहे की आपण मीठ अगोदरही मटकीमध्ये थोडं टाकलं होतं. तर बघा तयार आहे आपली झणझणीत अशी मटकीची मिसळ. तुम्ही काहीही म्हणू शकता, मटकीची भाजी, मटकीची मिसळ, जे काही आहे ते. तर ह्या पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल.